एका ट्रक अपघातात विद्यार्थिनीचा मृत्यू झाल्याची घटना यवतमाळ जिल्ह्यात घडली आहे. भरधाव ट्रक गावात घुसल्याने एका 8 वर्षीय विद्यार्थिनीचा मृत्यू झाल्याची घटना पुसद तालुक्यातील आमदरी येथे सकाळी घडली असून सायंकाळच्या सुमारास ही घटना उघडकीस आली आहे. पुसद तालुक्यातील आमदरी येथील जिल्हा परिषद शाळा सुरू झाल्यानंतर अचानक शेबाळ पिंपरीकडे जाणारा सिमेंटने भरलेला ट्रक भरधाव वेगानं गावात घुसला आणि माधव खंडू पाईकराव यांच्या गोठ्याला लागून असलेल्या बाथरूममध्ये घुसला. यात मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. पोलीस स्टेशन खंडाळा यांना माहिती देण्यात आली असून पोलीस घटनास्थळी पोहोचले. घटनास्थळाची संपूर्ण पाहणी केली होती, परंतु यात एका विद्यार्थिनीचा मृत्यू झाल्याची पुसटशी कल्पनाही कोणालाच आली नाही. दरम्यान जिल्हा परिषद शाळा 5 वाजता सुटल्यानंतर आपली मुलगी घरी आली नाही म्हणून किरोले कुटुंबियांनी शाळा गाठली. शाळेत विद्यार्थिनीचं दप्तर दिसत होतं, त्यामुळे विद्यार्थिनीचा शोध सुरू झाला. शेवटी शीतल किरोले हिचा शोध घेत असताना ही विद्यार्थिनी बाथरूमच्या लबाद्याखाली दबून तिचा मृत्यू झाल्याची बाब समोर आली आहे. त्यामुळे या ट्रक अपघातात विद्यार्थिनीचा मृत्यू झाल्याचं स्पष्ट झाल्यानं एकच खळबळ उडाली. तसेच शाळेत दोन दोन शिक्षिका असताना सकाळी हजर असलेली विद्यार्थिनी दिसत नसल्याची बाब शिक्षकांच्या लक्षात येऊ नये ही मोठी शोकांतिका आहे. तसेच यावरून किती गंभीरतापूर्वक शिक्षक आपली कर्तव्य जबाबदारी पार पाडतात हे यावरून दिसून आल्याने नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. पुसद येथील शासकीय रुग्णालयात या विद्यार्थिनीचा मृतदेह शवविच्छेदनासाठी आणण्यात आला असून या प्रकरणाचा पोलीस पुढील तपास करतायत. प्रतिनिधी अजित महिंद्रे, news today 24, Pusad, Yavatmal.